अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध, अरहंत सम्यक संबुद्धांचा सुव्याख्यात असा सदधम्म, अरहंत सम्यक संबुद्धांचा सदा सर्व काळ पूजनीय भिक्खू संघ, बुद्ध, धम्म आणि संघाला त्रिवार वंदन करून, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र अशा धम्म चळवळीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून कालकथित विश्वंभर भीमराव लोकरे गुरुजी यांच्या सोळाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्धांच्या धम्मामध्ये बुद्धाने सांगितलेलं आहे की या जगामध्ये चार गोष्टी त्या दुर्लभ आहेत. त्याच्यामध्ये मनुष्याचा जन्म प्राप्त होणे हे फार दुर्लभ गोष्ट आहे, कठीण गोष्ट आहे. माणसाचा जन्म मिळण्यापेक्षा माणूस जिवंत असणं हे मनुष्य जन्मापेक्षाही दुर्लभ गोष्ट आहे. कारण काही माणसं आईच्या पोटामध्येच मरतात, काही जन्मतः मरतात, काही लहान असताना मरतात, काही तरुण वयामध्ये.
बहुजन हिताय, बहुजन सुखाय असा महान समतेचा उपदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूज्य पिताजी, काका, मातोश्री यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पूज्य सुमेधजी भंते यांना पण या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने मी लोकरे परिवाराच्या वतीने वंदन करून आज पित्याच्या सोळाव्या पुण्यस्मरण दिनाच्या प्रित्यर्थ या ठिकाणी छोटेखानी इष्ट मित्र, नातेवाईक यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या पाच डिसेंबर दोन हजार आठ ला काकाचं ज्यावेळेस निधन झालं तेव्हा त्यांनी एक मृत्यूपत्रामध्ये एक ओळ सांगितलेली होती की माझं पुण्यस्मरण हे फक्त दहा वर्षापर्यंतच कुटुंबाने करावं असं त्यांचं लिखित होतं. तरी परंतु मी बारा पुण्यस्मरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरे केलेले आहे आणि त्यांच्या एक लिखित आदेशाचं पालन करून लोकरे परिवारांनी प्रचंड आणि अफाट खर्चाला फाटा देऊन या ठिकाणी सर्व आप्तेष्टांच्या उपस्थितीमध्ये छोटेखानी पुण्यस्मरण कार्यक्रम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम करत असताना त्या त्या ठिकाणी परिवारांनी जे शक्य आहे ते सहकार्य करण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. याही पुढे भंतेजी साक्षीनं सांगतो की धम्म चळवळीमध्ये, सामाजिक कार्यामध्ये, अनेक विधायक कार्यामध्ये लोकरे परिवार, लोकरे कुटुंब हे भविष्यामध्ये अग्रेसर राहील आणि या मंगलमय म्हणण्यापेक्षा पुण्यस्मरण हा कार्यक्रम हा अत्यंत शोकाकुल असतो. त्यांच्या पिताजींच्या विचारांची उजळणी व्हावी, त्यांचा आदर्श विचार घरामध्ये सदोदित तेवत ठेवण्यासाठी त्यांचा आदर्श विचार हा त्यांच्या पश्चात सुद्धा जिवंत राहावा, हीच या ठिकाणी हा अट्टाहास अट्टाहासापोटी हा आपण मंगल पुण्यस्मरण कार्यक्रम आपण आयोजित करतोय. आणि मला खात्री आहे कुटुंबातील सर्व लोकरे परिवारातील सर्व जे घटक आहेत ते काकांच्या विचारसरणीवर, त्यांची आदर्श विचार प्रणाली होती, त्यांचं जे काही ध्येय होतं त्या ध्येयावर पाऊल खुणावर पाय ठेवून चालण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि याही पुढे सर्व कुटुंबाने पिताच्या जे काही मार्गदर्शन आहे, त्यांची जी विचारधारा आहे, त्यांनी जी भविष्यामध्ये कुटुंबाला दिलेली जी दिशा आहे ती दिशा तेवत ठेवण्याचं काम, त्यांच्या विचाराची ज्योत ही अखंडपणे सदैवपणे तेवत ठेवण्यासाठी सर्व कुटुंबाने आपण या ठिकाणी पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं आपण संकल्प करावा आणि दरवर्षी सुद्धा आपण या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावं असं कुटुंबियाच्या वतीनं आपल्याला सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करतो. आता पूज्य भंतेंनी अवघ्या दहा मिनिटाच्या धम्मदेशनेमध्ये, धम्म प्रवचनामध्ये अत्यंत मार्मिक आणि सखोल असं धम्मदेशना त्यांनी मांडलेली आहे, आपल्यासमोर विवेचन केलेलं आहे. खरोखरच कुशल कर्म आणि अकुशल कर्म या दोन कर्मांचे त्यांनी साध्या साध्या उदाहरणामधून खरोखरच मनाला एक वेगळं वेध लावण्याचं, एक चिंतन आणि मनन करण्याचा, एक प्रेरणा देण्याचा विचार भंतेंनी आपल्या धम्मदेशनेतून मांडलेला आहे. खरोखरच आपण सर्वांनी भगवान बुद्धाचं धम्मपद, भगवान बुद्धाची आचार विचार गाथा आपण सर्वांनी जीवनामध्ये अवलंबावी. तसेच बुद्धांनी सुद्धा सांगितलेले आपण धम्मपालन गाथेमध्ये, न तावता धम्मधरो यावतो बहुवासती योचा पामी सुत्वान धम्म कायन पसती. खूप बोलण्याने कोणीही धम्मधर होत नसतो. जो प्रत्यक्ष अनुभव धम्माचा घेतो आणि धम्माचा जो प्रत्यक्ष अनुकरण करतो तोच खरा धम्मधर होतो, असं भगवंतांनी आपल्या धम्मपालन गाथेमध्ये सांगितलेलं आहे. आपण सर्वजण या पित्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि पूज्य पिताजीच्या स्टॅच्यूला, पुतळ्याला आपण सर्वांनी या ठिकाणी अभिवादन करून त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली आपण वाहिलेली आहे. तेव्हा या ठिकाणी पुढील कार्यक्रम जो आहे तो भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. कृपया सर्वांनी आपण भोजन ग्रहण करूनच या ठिकाणावर आपण स्थलांतर करावं, ही लोकरी परिवाराच्या वतीनं सगळ्यांना नम्र आव्हान आहे, विनंती राहणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी उपस्थित राहिला तेव्हा लोकरी परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.